दिग्रस या ठिकाणी पत्रकार दिन निमित्त शालेय साहित्य वाटप तसेच दर्पणकार बाळशास्त्री जांभेकर यांच्या जयंतीनिमित्त दिग्रस तालुक्यातील जिल्हा परिषद मराठी शाळा धानोर बुद्रुक येथे दिनांक सहा जानेवारी रोजी युवा ग्रामीण पत्रकार संघाच्या वतीने शैक्षणिक साहित्य वाटप मुख्याधिकारी मडावी मॅडम यांच्या हस्ते वही, पेन, गणवेश व खाऊ वाटप करण्यात आला. या कार्यक्रमाचे अध्यक्ष मुख्याधिकारी माधुरी मडावी होत्या. प्रमुख उपस्थिती युवा ग्रामीण पत्रकार संघाचे राष्ट्रीय अध्यक्ष गणेश कचकलवार, गटशिक्षणाधिकारी मुकेश कोंडावार हे होते. या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन सारिका पाटील यांनी केले तर प्रास्ताविका पुरुषोत्तम कुडवे यांनी केले. अध्यक्षीय भाषणात मडावी मॅडम म्हणाल्या, पत्रकारांमुळे मला काम करण्यासाठी खूप मदत होते.
दिग्रसमध्ये खूप चांगल्या प्रकारे तर खूप. आणि मी इथे बघितलं की इथे इथले सगळे पत्रकार खूप प्रामाणिक आहेत. म्हणजे इथे म्हणजे काही असतं ना की श्रीमंत लोकांना झुकतं माप आणि गरिबांच्याकडे थोडं दुर्लक्ष, पण असं दिसत नाही इथे जास्त प्रमाणामध्ये. जशी माझे माझा स्वभाव आहे की एकदा जर श्रीमंतांकडे दुर्लक्ष केलं तरी चालते, पण गरिबांकडे आपण म्हणजे जातीनं लक्ष द्यायला पाहिजे, त्यांना न्याय मिळायला पाहिजे. ती भूमिका इथल्या पत्रकारांची आहे. ही खूप चांगली म्हणजे खूप चांगली गोष्ट आहे, खूप मोठी गोष्ट आहे. आणि आत्ताचा जो काळ आहे, आताच्या काळामध्ये पत्रकारिता प्रामाणिकपणे करणं हे सगळं पत्रकारांकडे चाल पत्रकारांच्या पुढे चॅलेंज आहे, म्हणजे खूप मोठं आव्हान आहे. आणि हे असताना सुद्धा इथे एवढा प्रामाणिकपणे पत्रकारिता होते, ही खूप मोठी गोष्ट आहे. तुम्हाला माहीत असेल, इंग्रजांच्या काळामध्ये भारतामध्ये जेवढे काही आपले मोठे मोठे नेते होऊन गेले ते सगळे पत्रकार, ते पण पत्रकार होते. तुम्हाला माहित आहे, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पत्रकार होते होते ना, महात्मा फुले पण होते. सगळे जेवढे होते त्यांनी स्वतःचे पत्रक पत्रक काढून लोकांपर्यंत, जनतेपर्यंत इंग्रजांच्या विरोधामध्ये त्यांना जागृत करणं, स्वातंत्र्याविषयीची भावना त्यांच्यामध्ये निर्माण करणं आणि स्वातंत्र्यप्रेम निर्माण करणं, राष्ट्रप्रेम निर्माण करणं आणि एक एका म्हणजे हिमतीने पुढे येऊन लढण्यासाठी त्यांच्यामध्ये आत्मविश्वास निर्माण करण्यासाठी सगळ्या नेत्यांनी पत्रकाराची भूमिका बजावली होती. आणि पत्रकार हे एक चार पिलरपैकी एक आपल्या देशाचा एक महत्त्वाचा पिलर आहे. जर पत्रकारच नसतील किंवा पत्रकारांनी प्रामाणिकपणे पत्रकारिता केली नाही तर लोकांच्या पुढे सत्य येणार नाही आणि जे जिथे अन्याय होतो त्या अन्यायाच्या विरुद्ध लोक उठून पेटून उठणार नाही. आणि म्हणून पत्रकारांची खूप मोठी भूमिका आहे, खूप महत्त्वाची भूमिका आहे आणि ते आपण चांगल्या प्रकारे पार पाडताय. आणि शाळेच्या बाबतीत म्हटलं तर मी एका दिवशी स्पेशली आता ती विकसित भारतची आमच्याकडे ती गाडी पण आलेली आहे, बाकीची कामं आहेत आणि त्याच्यामुळे मला जायचं होतं. आणि मला इथे बोललं तुम्ही सगळ्यांनी त्याबद्दल मनापासून आभार मानते. आणि या शाळेत बोलवले ते मला खूप जास्त चांगलं वाटतंय, त्याबद्दल तुमचं सगळ्यांचं मनापासून आभार. आणि पुन्हा एकदा पत्रकार दिनाच्या.